नमस्कार सर्वांना, कसे आहात? मस्त ना? मस्त असायलाच पाहिजे. आज आपण उपवासाची नवीन रेसिपी बनवत आहोत. मैत्रिणींनो, हे पहा, आज आपण आगळी वेगळी रेसिपी बनवलेली आहे, ती पण उपवासासाठी. तर त्यासाठी आपण काय काय साहित्य घेतलेले पुढे व्हिडिओमध्ये पाहूया. आणि ही रेसिपी कशी वाटली व्हिडिओ पाहून नक्कीच सांगा, लाईक. नमस्कार मंडळी, कसे आहात? मस्त ना? आज आपण उपवासाची रेसिपी बनवतोय, पण थोडी वेगळी. तर बघा, त्यासाठी मी साहित्य असं घेतलेलं आहे. एक वाटी मी इथे भगरचं पीठ घेतलेलं आहे, वरई म्हणजे, आणि हे राजगिऱ्याचं पीठ आहे अर्धी वाटी, साबुदाण्याचं पीठ आहे अर्धी वाटी, एक वाटी शेंगदाणे आहे. आणि ही लाल मिरची पावडर जी घेतलेली आहे ती फक्त मी मिरचीची पावडर बनवलेली आहे, तर ते उपवासाला आपण वापरू शकतो. आणि हे 2 बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि 2 रताळी आहे आणि ह्या हिरव्या मिरच्या आहेत 4. तर आता हे बटाटे सोलून किसून घ्यायचे, म्हणजे बारीक करून घ्यायचे, आणि रताळी पण याचं किस करून घ्यायचं आहे. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. ह्या पदार्थाचं नाव आहे उपवासाचा कोफ्ता करी रेसिपी. तर चला आपण सुरुवात करूया आता. आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. बटाटा आहे ना असा किसणीवरतीच किसून घेते, म्हणजे तो एकदम बारीक होईल. हाताने चुरगळला ना तो बारीक मोठा राहतो. हे बघा, 2 मिनिटातच किसून होते आपलं. हे बघा, असं बारीक होतं एकदम. हे बघा, तर ही रताळी पण मी अशी किसून घेते याच्यावरती. हे बघा, आता याच्यामध्ये ना अर्धा चमचा मीठ टाकायचं आहे. आणि जे आपण मिरच्या घेतल्या होत्या हिरव्या, त्या कापून घ्यायच्या, बारीक बारीक कापायच्या. थोड्याशा फिक्क्या मिरच्या आहे, जास्त तिखट नाही आहे, तर तुम्ही तिखट पण टाकू शकता मिरची. आणि लाल मिरची पावडर जी आहे ना ती पण हे बघा अर्धा चमचा टाकलेला आहे. मध्ये हे साबुदाणा पीठ टाकले, हे राजगिरा पीठ टाकले आणि हे भगरचं पीठ आहे. आणि थोडंसं मी याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे, 1 चमचा भरच टाकणार आहे शेंगदाण्याचा कूट. आता हे सर्व ना असं मिक्स करून घ्यायचं आहे.
जसं आपण पीठ मळतो ना तसा याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. पाणी लागलं तरच टाकायचं. शक्यतो हे बटाटा उकडलेला आहे ना, त्याच्यामुळं ते सर्व मिक्स होतं आहे. लागलं तर टाकायचं पाणी. तर आता मी हे सर्व एकत्र करून घेते. इथे बघा मी थोडंसं पाणी टाकते, थोडंसं पाण्याचा हात लावून मळून घेते. एकदम थोडं म्हणजे एक दोन चमचे पाणी टाकले, जास्त नाही टाकलेलं. हे बघा असा आपला गोळा आता तयार झालेला आहे. तर आता हे पीठ आहे ना, पीठ आपलं असं हे मळून झालेलं आहे. हे आता मी 10-15 मिनटं भिजू देणार आहे. तर शेंगदाणे भाजून घ्यायचे आणि याचं बारीक वाटण करून घ्यायचं आहे. हे बघा करी बनवण्यासाठी मी ते शेंगदाणे असे बारीक वाटून घेतलेत. तर आता आपले 15-20 मिनटं झालेले. बघा याचे आपण आता कोफ्ते बनवून घेऊया. असा गोळा बनवायचा. हे बघा असं बनवून घ्यायचं. तर याप्रमाणे मी आता सर्व असे कोफ्ते बनवणार आहे, बनवून घेते असे. हे बघा असे उपवासाचंच आहे पण थोडं वेगळं. आणि आपण नेहमीच खिचडी बनवतो, वराईचा भात, खिचडी, वराईचा भात, डोसे. तर हा थोडा वेगळा पदार्थ आणि तुम्ही कोणत्याही उपवासाला हा खाऊ शकता. एकादशीला, सोमवार, गणपती चतुर्थी, कोणत्याही उपवासाला खाऊ शकता. तर बघा असे आपले सर्व एक कोफ्ते बनवून झालेले आहे. तर आता आपण तळून घेऊया. कढईत मी तेल तापायला ठेवलेलं आहे. हे बघा तेल आपलं तापलेलं आहे. तर आता आपण एक एक kofta ना हे तेलामध्ये सोडून घेऊया. गॅसची फ्लेम आहे ना मिडियम ठेवायची, जास्त फास्ट नाही ठेवायची. चांगले लालसर होईपर्यंत तळायचे, कच्चे राहू द्यायचे नाही. किती छान तळले जातात बघा. तेल चांगलं तापलं ना तर खूप चांगले तळले जातात. तर मैत्रिणींनो तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि ही रेसिपी ट्राय करा नक्कीच. उपवासासाठी खूप छान आहे.
आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बरेच जण व्हिडिओला लाईक करत नाही, तर लाईक नक्कीच करा, सबस्क्राईब करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. हे बघा, असा आपला kofta तळून झालेला आहे. हे बघा किती छान कलर आलेला आहे. तर मी ते असं डिशमध्ये काढून घेते. तर तेल आता आपलं चांगलं तापलेलं आहे. तर मी आता 2-3 एकदम सोडते तळण्यासाठी. बघा, तर इथे बघा आता मी कढई तापायला ठेवली याची करी बनवण्यासाठी. तर मी भाजीचा चमचा अर्धा चमचा तो तेल टाकलेलं आहे. मी ह्याच कढईमध्ये आता बनवणार आहे. बघा हा चमचा आहे ना, तर त्या अर्धा चमचा तेल आहे. तर याच्यामध्ये आपल्याला मिरची पावडर टाकायची. मी जिरी वगैरे कोथिंबीर काय उपवासाला वापरत नाही, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही वापरू शकता. तर तेल आपलं तापलेलं आहे. हे बघा, हा 1 चमचा मी मिरची पावडर टाकली आहे. आता ही मिरची पावडर आहे ना तेलामध्ये चांगली शिजून द्यायची. हे बघा, आणि आपण जे शेंगदाण्याचं वाटण वाटून घेतलं होतं ते टाकायचं आहे. आणि हा थोडा मी ratalacha किस टाकणार आहे याच्यामध्ये. हा चांगला परतून घ्यायचा मसाल्यामध्ये, थोडासा घट्टपणा येईल ना करीला आपल्या. आणि हे बघा, थोडंसं राजगिऱ्याचं पीठ, थोडंसं वरईचं पीठ आणि थोडंसं साबुदाण्याचं पीठ आहे ना, ते एक एक चमचा मी असं पाण्यात मिक्स करून घेतलेले आहे. तर हे आपल्याला टाकायचं आहे आणि चांगलं शिजवून द्यायचं. म्हणजे थोडंसं बघा घट्टपणा यायला लागला त्याला, एकदम घट्ट पण नाही करायचं आहे. आणि हे जे आपण शेंगदाण्याचं वाटण घेतलं होतं हे ते पण आता याच्यामध्ये मी टाकून घेते. हे बघा, असं मिक्स करायचं आहे याच्यामध्ये.
अजून याच्यामध्ये थोडं पाणी घालायचं आहे. आणि याला चांगली उकळी येऊन द्यायची. नंतर याच्यामध्ये ते कोफ्ते आपण तळून घेतलेले आहेत ते सोडायचे. छान कलर आलेला आहे आपल्या करीला आणि ही आपली उपवासाची करी तयार आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ नक्कीच शेअर करा, लाईक करा आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं. आता याला बघा उकळी यायला लागलेली आहे. हे बघा चांगली उकळी येते. कलर पण बघा किती छान आलेला आहे. तर थोडीशी उकळी आली ना त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये कोफ्ते सोडून घेणार आहोत. हे बघा आता उकळी आलेली आहे. हा असा एक एक kofta याच्यामध्ये सोडून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम बारीक करायची आहे. तर शेंगदाण्याचं वाटण आहे त्यामुळं आपलं हे म्हणजे मिश्रण उतू जाऊ शकतं, म्हणून गॅस बारीक करायचा आहे. तर मी आता गॅस बंदच करते. चांगली उकळी आलेली आहे. हे बघा. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्कीच व्हिडिओ पाहून सांगा मला. तर आपला एक उपवासाचा kofta तयार झालेला आहे. तर मी आता हे डिशमध्ये सर्व करते. हे बघा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ संपूर्ण पहा, कुठे स्किप न करता.